आज सकाळीच घरामध्ये साऊथ इंडियन नाश्ता बनव अशी फरमाईश आली, पण मी काही इडली डोस्याचं पीठ भिजवलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज मेदूवडाच बनवूयात. पण मग आठवलं, मला बऱ्याच जणांची कमेंट्स आली होती की मेदूवडे तेलात गेल्यानंतर फुटतात, तेल जास्त पितात, वरून कुरकुरीत तर आतून जाळीदार होत नाही, याकरिता काही टिप्स सांग. मग म्हटलं रेसिपी आता शेअर करायलाच हवी. तर नमस्कार, मी तेजश्री, Shri Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता माझ्यासारखे हे वरून कुरकुरीत तर आतून जाळीदार मेदूवडे शिकायचं म्हटलं तर पूर्ण व्हिडिओ बघावाच लागणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे उडीद डाळ. तर साधारणतः 1 कप उडीद डाळ मी या ठिकाणी घेतली आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे ही डाळ भिजवायला अजिबात जास्तीचा वेळ नाही आहे, म्हणून मी ही पहिले फक्त एकदाच पाणी टाकून हलक्या हाताने चोळून धुवून घेतली. जास्त चोळून धुवायची नाही, नाहीतर मग यातील जे पीठ भिजवणारे किंवा फुलवणारे घटक असतात ते पूर्णतः निघून जातात. आता यामध्ये घालूयात डाळीच्या दुप्पट प्रमाणामध्ये कोमट पाणी. कोमट पाणी वापरलं की डाळ पटकन भिजते. साधारणतः तुम्हाला हिला 4 तास भिजायला लागत असतील तर अशी 2च तास लागतील. आता यावर एक झाकण ठेवू आणि जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आता वेळ आहेच तर चटणी देखील बनवून घेऊ. त्यासाठी मी या ठिकाणी काही साहित्य घेतलंय, ज्यामध्ये 4 ते 5 किंवा चवीनुसार हिरव्या मिरच्या, अर्धा ते पाऊण इंच आलं, फक्त 2 लसणाच्या पाकळ्या, लसूण जास्त प्रमाणात घालायचा नाही, 2 चमचे फुटाण्याचं डाळवं घेतलं. याऐवजी तुम्ही जाड बेसनाची शेव असेल तर ती देखील घेऊ शकता. आणि पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय. सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं नारळही वापरू शकता. संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय. सोबतच घालूयात आंबटपणाकरिता अर्धा वाटी किंवा 3 मोठे चमचे फ्रेश दही. आता याची टेस्ट बॅलन्स करण्याकरिता 2 ते 3 चमचे साखर आणि त्यासोबत चवीनुसार मीठ घालायचंय. गरज वाटली तर थोडंफार पाणी देखील घालू शकता आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आता संपूर्ण साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर साधारणतः या स्वरूपाची आपली चटणी तयार व्हायला पाहिजे. जर तुम्हाला अजून थोडी सैलसर चटणी हवी असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी थोडंसं विसळून घ्या. यामुळे राहिलेली चटणी देखील निघून येईल आणि चटणीची कन्सिस्टन्सी देखील एकसारखी होईल. गरज असेल तर यावर तुम्ही तडका देखील देऊ शकता, पण मला यावर तडका देण्याची गरज वाटत नाही. आपली चटणी या ठिकाणी तयार झाली. तर 2 तासामध्ये इकडे आपली डाळ देखील व्यवस्थित अशी भिजली गेली आहे. बघा, 2 तुकडे व्यवस्थित होत आहेत. आता यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्याकरिता त्यासाठी ही मी चाळणीमध्ये उलथवून घेतीये.
महत्त्वाची टिप्स या ठिकाणी लक्षात ठेवायची, उडीद डाळ जास्त भिजून द्यायची नाही. जास्त भिजली तर यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, ज्यामुळे उडीद वडा तेलात गेल्यानंतर तो लवकर नरम पडतो, तेल जास्त पितो आणि त्यासोबत तेलातही फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे कमीत कमी ही 4 तास किंवा जास्तीत जास्त 5 ते 6 तास भिजवून घेऊ शकता, पण त्यापेक्षा जास्त नकोय. आता यातील निम्मी डाळ मी छोट्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी फिरवून घेतली आहे. एकदम बारीक पेस्ट स्वरूपात ही तयार झाली आहे. जरासुद्धा मी ही दळताना पाणी घातलेलं नव्हतं, जेवढी डाळ भिजलेली होतं तेच पाणी याकरिता पुरेसं होतं. जर या पिठामध्ये एक्स्ट्राचं पाणी घातलं तर उडीद वडे छान असे वरून कुरकुरीत तयार होत नाही. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण डाळ मी व्यवस्थित अशी एकदम बारीक पेस्ट स्वरूपात दळून घेतली आहे. जर सुद्धा यामध्ये कणी शिल्लक नाहीये. आता ही आपल्याला एकाच डायरेक्शनने छान अशी फेटून घ्यायची आहे. हे पीठ फेटल्यामुळे काय होतं, यामध्ये छान अशी हवा भरली जाते, पीठ व्यवस्थित असं हलकं फुलकं तयार होतं आणि यामुळे वड्यांना आतून छान अशी जाळी पडते. हे फेटण्याकरिता जर तुमचा हात दुखून येत असेल तर जरा वेळ पीठ असंच भिजण्याकरिता साईडला ठेवा आणि नंतर फेटा, किंवा मग जर तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर त्याच्याने देखील हे फेटून घेऊ शकता. पहिल्यापेक्षा आता हाताला हे मिश्रण मला जर असं हलकं वाटायला लागलंय किंवा याला छान असा फ्लफीनेस आलेला आहे, पांढरटसर रंग आलाय, त्यावेळेला आता मी यातील थोडंसं मिश्रण हातावर घेते आणि ते शेजारीच बाउलमध्ये घेतलेल्या पाण्यामध्ये टाकून बघते. तर बघा वडा किती मस्त असा पाण्यावर तरंगतोय. अगदी बोटाने दाबला तरी देखील हा पाण्यामध्ये बुडत नाहीये. यावरूनच लक्षात येतंय आपलं पीठ अगदी व्यवस्थित असं फेटलं गेलंय. आता आपलं उडीद वडे बनवण्याकरिताचं पीठ तयार झालं. लगेचच वडे बनवायला घेऊयात. त्याकरिता या पद्धतीची एखादी पळी घ्यायची, कारण बऱ्याच जणांना हे वडे तेलात सोडायला भीती वाटते, तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. या पळीला पहिले थोडंसं पाणी लावून घ्यायचं, अगदी ओला हात, जास्तही पाणी लावण्याची गरज नाहीये. आता वड्यांचा आकार कितपत हवा आहे ना त्यानुसार किंवा साधारणतः एका छोट्या लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला हातावर थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आणि नंतर आपलं बोट जे आहे ते पाण्यामध्ये बुडवून नंतर याला मधोमध व्यवस्थित असा होल करून घ्यायचं. बघा आपल्या या वड्याला किती परफेक्ट असा आकार आलेला आहे, मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला मेदू वडा लगेचच तेलात कसा सोडायचा ते दाखवते. तर बघा वडे बनवायला घेण्यापूर्वीच मी तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं. तेल माझं मध्यम गरम झालंय. गॅसची फ्लेमसुद्धा मी मध्यमच केली आहे. आता यावर पळी फक्त उलटी करायची. बघा अगदी सहजतेने आपला वडा तेलामध्ये सुटतोय. तर बघा हे वडे तेलात सोडल्यानंतर साधारणतः इतपतच याला बुडबुडे यायला हवंय. लगेचच वडे तेलावर तरंगायला नकोत, जेणेकरून हे आतमध्ये कच्चे राहणार नाही, व्यवस्थित खमंग तळले जातील. आणि याच उलट जर तुम्ही थंड तेलाचा वापर केला तर मात्र वडे तुमचे तेल पिऊ शकता आणि त्याचसोबत ते फुटू देखील शकतात, याची मात्र काळजी घ्यायची. त्यामुळे गॅसचं टेम्परेचर किंवा तेलाचं टेम्परेचर वडे फुटू नयेत याकरिता महत्त्वाचं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता जोपर्यंत आपल्याला हे वडे थोडेसे हार्ड झाल्यासारखे म्हणजे कडक झाल्यासारखे जाणवत नाही तोपर्यंत याला जरासुद्धा झाऱ्या लावायचा नाही. तर बघा काही वेळ गेल्यानंतर मला ज्या वेळेला हे वडे थोडेसे हार्ड झाल्यासारखे जाणवले त्याच वेळेला मी हळूवार फक्त झाऱ्या थोडासा अलगद लावला होता, लगेच हे वडे तेलावर तरंगायला लागलेले आहेत. आता हे आपण अलटपलट करून दोनही साईडने छान अशा हलक्या बदामी रंगावर एकसारखे तळून घेऊयात. आपले हे वडे मस्त असे तेलावर तरंगतायत यावरूनच लक्षात येतंय परफेक्ट असे आतून जाळीदार तर वरून कुरकुरीत, जरासुद्धा तेल न पिता किंवा तेलात न फुटता आपले वडे तयार झाले आहेत. आता यातील एक वडा बघा किती वेळेला मी तेलामध्ये दाबला होता तरी देखील तो पुन्हा एकदा वरच तरंगायला लागतोय, यावरून तर हे निश्चित होतंयच. लगेच तेलातून हे बाहेर काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेले संपूर्णच मेदू वडे पटापट तयार करून घेऊयात. आता या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे पहिल्या बॅचच्या वेळेला मेदूवडे जर असे तेलामध्ये कमीच सोडायचे, दुसऱ्या वेळेला थोडीशी क्वांटिटी वाढवली तरी देखील चालणार आहे. यामुळे काय होईल, तुमच्या तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहील. तर बघा सेम पद्धतीने आपली सेकंड ही बॅच तयार झाली आहे. घेतलेल्या या साहित्यांमध्ये साधारणतः 18 ते 20 मेदूवडे तयार होतात. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या संपूर्ण टिप्स वापरल्या तर अगदी परफेक्टरित्या पहिल्याच प्रयत्नात हे मेदूवडे तयार होतात, जरासुद्धा तेलकट होत नाही. तुम्ही तर स्वतः व्हिडिओमध्ये बघतच आहात. सोबतच याला आकार देखील बघा अगदी परफेक्ट आलेला आहे. आता हा वडा मी तुम्हाला वरून किती कुरकुरीत आहे ते दाखवते आणि त्यासोबत आतूनही बघा किती मस्त अशी जाळी पडली आहे. तयार झालेले गरमागरम वडे बनवलेल्या दह्याच्या चटणीसोबत किंवा सांबारसोबत सर्व करू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या या अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता Shri Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.